मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो खरं तर वैयक्तिक माझ्याशी डॉक्टर म्हणून निगडीत असणारा विषय आहे आणि समाजातले आपल्यासारखे माझे सर्वसामान्य दर्शक जे आहेत यांच्या जीवनाशी सुद्धा निगडीत आहे. कारण आत्ता सध्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि टीव्हीवर आपण बातम्या पाहिल्यात की होमिओपॅथी मधील सी सी एम पी अर्हताधारक डॉक्टरांना ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करता येणार नाही, होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथिक औषधे वापरण्यास सक्त मनाई, अशा आशयाच्या बातम्या धडाधड सगळ्या टीव्ही चॅनलवर झळकलेल्या आहेत. आणि यामध्ये सगळ्यात कळस म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी चक्क I M A Indian Medical Association यांच्या कोणीतरी सदस्यानं जे एक पत्र ड्राफ्ट करून दिलं, तो ड्राफ्ट अशी कागदपत्रांची एक चार सहा पानं आणली आणि चक्क त्या ड्राफ्ट प्रमाणेच धडधडीत विधानसभा विधान परिषदेमध्ये तो ड्राफ्ट वाचून दाखवला आणि त्याच्यामध्ये अंबादास दानवे उबाठा सेनेचे विरोधी पक्ष नेते विधान परिषद हे म्हणत होते की बारामतीचा एक कोणतरी आहे यांचा, ह्या होमिओपॅथी डॉक्टरांचा लीडर बारामतीमधला आहे, बारामतीमधला आहे. म्हणजे त्यांना थोडक्यात असं सुचवायचं होतं की अजितदादा पवार यांना आम्ही घाबरत नाही आणि अजितदादा पवार यांना आम्ही त्यांची जागा दाखवू वगैरे. कारण अलीकडे विधिमंडळाच्या कामकाजाची पात्रता, या आपणच निवडून दिलेल्या सदस्यांची काय पात्रता आहे हे आपण रोजच्या रोज पाहतोय. त्याच्यामुळे याच्यामध्ये ते कुठली भाषा वापरतील याच्याबद्दल आपण काही न बोललेलं बरं. म्हणजे त्यांचे शब्द जर मी तोंडात घ्यायला लागलो जे त्यांनी जाहीरपणे रेकॉर्डवर आणलेले आहेत, रेकॉर्डवर म्हणजे विधानसभेचे किंवा विधान परिषदेच्या लिखित रेकॉर्डवर असे शब्द घेतले जात नाहीत, कारण ते असंविधानिक शब्द म्हणून, कारण शिव्या कधी असंविधानिक शब्द म्हणून ते घेतले जात नाहीत. परंतु हे सभागृहामध्ये उच्चारले जातात सर्रासपणे, अगदी शिवराळ भाषेमध्ये.
तर याला अंबादास दानवे याला काही स्वतः हे नाही आहेत, म्हणजे ते बोलणार नाहीत असं काही नाही. त्यांनी अनेक वेळा अशा प्रकारचं वक्तव्य सभागृहामध्ये केलेलं आहे. त्यांना बारामतीचा कोण आहे, बारामतीचा कोण आहे, त्यांना स्पष्ट नाव घ्यायचं होतं, जे त्यांनी टाळलं किंवा कदाचित I am एने निर्देश दिले असतील की डॉक्टर बाहुबली शहा हे सध्या आमच्या होमिओपॅथी फॅकल्टीचे महाराष्ट्राचे प्रशासक आहेत, त्यांचं नाव तुम्हाला घ्यायचं होतं. त्याच्यामुळे एवढं जीभ अडखळण्याचं काहीच कारण नव्हतं. तुम्ही घेऊ शकता, तुम्ही घेऊ शकता दानवे साहेब, हे नाव पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्यांनी छाती ठोकपणे सांगितलेलं आहे की होमिओपॅथी डॉक्टरांनी ॲलोपॅथिक औषधं वापरता कामा नये, irrespective of certificate course in modern pharmacology, ज्या पंधरा हजार डॉक्टरांनी महाराष्ट्रामध्ये आजवर तो एक वर्षाचा अभ्यासक्रम जो महाराष्ट्र शासनानेच ठरवलेला आहे, महाराष्ट्र शासनाची जी एक आरोग्य विभागाची वैद्यकीय एक्सपर्टची जी समिती होती त्यांनी त्याचा ड्राफ्ट बनवला की फार्मॅकोलॉजीसाठी जे पुस्तकं जी आहेत ती पुस्तकं कुठली वापरावीत आणि जी एमबीबीएस ला वापरली जातात तीच पुस्तकं. एमबीबीएस मध्ये इंडियन मेडिकल काउन्सिलचं म्हणणं आहे की फक्त एक वर्षाचा, मग फक्त एक वर्षाचा कोर्स मग तुम्हाला एमबीबीएस मध्ये किती असं सात आठ दहा वर्ष शिकवतात का फार्मॅकोलॉजी? दोनशे मार्काचे दोन पेपर आणि एक व्हायवा तोंडी परीक्षा, तीनशे मार्कालाच फार्मॅकोलॉजी आहे. माझाही मुलगा एमबीबीएस आहे ना, त्यामुळे किती शिकवतात तुम्हाला? सहा वर्ष शिकवतात फक्त एक वर्षाचा. मीडिया पुढे यायचं आणि वाटेल ते बोलायचं, याला काही अर्थच नाहीये, याला काही अर्थच नाही. I am A कडे मी स्पेशल येतो, मी अगोदर अंबादास दानवे यांच्या वक्तव्यावर बोलतो. ज्या कॉन्फिडेंटली आपण दानवे साहेब बोलताय की ह्यांना परवानगी नाही, ठीक आहे, तुमचं म्हणणे आपण मान्य करूया, पण मग तुम्ही शब्द बदलायचा नाही, तुम्ही शब्द बदलायचा नाही हे तुम्हाला, कारण राजकीय काय पक्ष शब्द बदलण्यामध्ये, पक्ष बदलण्यामध्ये नेते मंडळी खूप कधी कोण काय करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही शब्द बदलू नका आणि देवेंद्र फडणवीसांना सांगा, ज्यांनी ते त्याच्यावर स्टे आणलेला आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगा की यस, होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथिक औषधं देण्यास परवानगी नाकारावी आणि त्याची अंमलबजावणी आत्ता या क्षणापासून करायला लावा, कारण तुम्ही राज्यकर्ते आहात, तुम्हाला हे सहज शक्य आहे. पोलीस यंत्रणा, गृह मंत्रालय यांच्याकडेच आहे, देवाभाऊंकडेच आहे, तुम्हाला हे शक्य आहे. तर ते खरंच अंमलात आणा, खरंच अंमलात आणा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मी होमिओपॅथी तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतो, माझं काही अडलेलं नाही, मी होमिओपॅथिक प्रॅक्टिसच करतो गेली तेहतीस वर्ष, माझं काही अडलेलं नाहीये.
पण अडणार कोणाचं आहे तेही सांगतो. I M एचे जे डॉक्टर आहेत ना, इंडियन मेडिकल काउन्स असोसिएशन, जे एमबीबीएस झालेले, पुढे पोस्ट ग्रॅज्युएट, एम एस, म्हणजे त्या त्या फॅकल्टीमध्ये जे लोक आहेत ना, यांचं काम अडणार आहे. आणि हे जनतेनं लक्षात घ्यावं, हे तमाम जनतेनं लक्षात घ्यावं, यांचं काम अडणार आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या. मी अगदी आता पुण्यातलं उदाहरण सांगतो. पुण्यातलं सुप्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालय, Ruby Hall Clinic, Jehangir hospital, Noble hospital, कुठलं मणिपाल हॉस्पिटल, कुठलीही मोठी हॉस्पिटल्स घ्या, याच्यामध्ये तुमच्या पेशंट्सना अहोरात्र मदत करायला बी एम एस आणि B H M S doctors असतात. चोवीस तास जी सर्व्हिस तुम्हाला हे राऊंड क्लॉक देतात ना सर्वसामान्य लोकांनी, त्यांनी प्रश्न विचारावा त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन की त्या डॉक्टरची डिग्री खिशावर लिहा, त्याचं नाव आणि डिग्री खिशावर लिहा. हे सर्वसामान्य माणसानं आक्षेप घ्यावा त्या हॉस्पिटलवर, माझी इच्छा आहे. दानवे ज्या ठामपणानं सांगतात की यांना परवानगी नाही, तर बी एम एस आणि बी एच एम एस डॉक्टरांना परवानगी जर allopathy Indian medical council association नाकारतीये ना, तर मग तुम्हालाही चॅलेंज आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन सुद्धा फर्म राहावं की नाही, आम्ही रुबी हॉल, दीनानाथ, जहांगीर यासारखी, मग मुंबईमध्ये जी हॉस्पिटल्स आहेत त्यांनी त्यांचं बघावं, कोल्हापुरात जे आहेत त्यांनी त्यांची सांगावं. ही सगळी hospitals including intensive care units, तालुका पातळीवरची ग्रामीण भागातली इंटेन्सिव्ह केअर युनिट्समध्ये round clock twenty four by seven लक्ष देण्यासाठी जे डॉक्टर्स असतात ते या ॲलोपॅथीच्या एमबीबीएस लोकांना ठेवणं परवडत नाही, त्यांना परवडत नाही, म्हणून ते इथे येतात B H M S doctor. कारण B H M S doctor सुद्धा त्यानं गायटन पुस्तक वापरलेलं असतं, त्यानं ॲनाटॉमीसाठी चौरसिया वापरलेला आहे, त्यानं हॅरिसन वापरलेला आहे, त्यानं शॉ वापरलेला आहे गायनॅकसाठी, त्यानं एपीआय किंवा गोलवाला मेडिसिनची पुस्तकं वापरलेली आहेत, त्यानं फॉरेन्सिक मेडिसिनचं परेखचं पुस्तक वापरलेलं आहे, की मी परेखचं पुस्तक वापरलेलं आहे. ह्याच्यामध्ये एमबीबीएस डॉक्टर कुठलं वेगळं पुस्तक वापरतात आणि कुठली वेगळी परीक्षा देतात, कुठली वेगळी परीक्षा देतात?
जी परीक्षा मी दिलेली आहे तीच परीक्षा तुम्ही देताय, वेगळं काय करताय त्याच्यामध्ये? हा, फक्त त्याच्यामधला जो फार्मॅकॉलॉजीचा जो पार्ट आहे तो होमिओपॅथिक फार्मॅकॉलॉजी, माझ्या या बाजूला जी औषधं दिसतात ही माझी होमिओपॅथिक औषधं आहेत. आणि ज्या औषधांवरून आत्ता आंदोलन तापतंय किंवा तापलेलं आहे, जे सोळा तारखेला आम्ही मोठ्या स्वरूपात करणार आहोत, आणि तेही दानवे साहेब डॉक्टर बाहुबली शहा यांच्याच नेतृत्वाखाली होणार आहे. आपण विधान परिषदेमध्ये आहात. उद्या असा दिवस येईल की डॉक्टर बाहुबली शहा सुद्धा आपल्याला विधान परिषदेमध्ये दिसतील. त्यामुळे ते नाव घेण्याचं तुम्ही जे टाळत होता, तर ते नाव तुम्ही महाराष्ट्राला सांगायला हरकत नाही. माझी हरकत अजितदादांचं, कारण अजितदादांवर तुम्हाला टोलेबाजी करायची होती म्हणून तुम्ही बारामतीचा आहे, बारामतीचा डॉक्टर आहे, बारामतीचा माणूस आहे, कोणतरी यांना शिकवतोय. तो शिकवणारा माणूस अजितदादा पवार नाहीये. आणि अजितदादा पवारांना भेटायचं असेल तर आम्ही असं आमने सामने जाऊन भेटू. असं पाठीमागनं खंजीर खुपसणं हे आमचा डॉक्टरांचा उद्योग नाहीये. त्यामुळे जर तुम्ही फर्म असाल ना, तर या हॉस्पिटल्समधले ही जी मोठी मोठी कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत ना, याच्यामधले बी एम एस आणि B H M S doctor तातडीनं देवाभाऊंनी आजच्या आज आदेश काढावा आणि तातडीनं ही सगळे डॉक्टर्स त्या हॉस्पिटल्समधून बाहेर काढावेत. बघूयात ही आरोग्य सेवा तुमची यंत्रणा. शहरातल्या ठिकाणचं मी बोलतोय, अजून मी अनेक व्हिडिओजच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे. पण दानवे साहेब ज्या ठासून विधिमंडळात भाषण करतात ना, तर तुम्ही तुमच्या म्हणण्यावर ठाम राहा आणि करून दाखवा. ही हॉस्पिटल्स मधली बी एम एस म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर्स आणि B H M S homeopathic doctor, हे डॉक्टर सगळ्या हॉस्पिटल्स मधून बाहेर काढा आणि ही हॉस्पिटल्स चालवून दाखवा. It's a challenge Danve Saheb, it's a challenge for you. धन्यवाद.